बंजारा समाज म्हटलं की रानावनातील शिकार करून खाणारा समाज असं त्याची ओळख. पण याच समाजाने एक आदर्श समाजासमोर ठेवलाय. रानातील सर्वात वेगवान चतुर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुख्य प्राण्याला जीवनदान दिल्याची घटना घडली आहे. मित्र, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सोलापूर दक्षिण भागातील नद्या, नाले आणि विहिरींनी तळ गाठला आहे. त्यामुळे पाणी आणि अन्नाच्या शोधात वन्यजीवांची मानवी वस्तीकडे धाव घेण्यास सुरुवात झाली आहे. त्यांचा हा प्रवेश त्यांचाच जीवावर बेतू लागलाय. कुमठेगाव तांडा मद्रे रस्त्याजवळ एक मादी जातीची हरिण जमिनीच्या प्लॉटिंग केलेल्या लोखंडी तारेला धडक झाल्याने त्याचे चारही पायाला दुखापत होऊन जखमी अवस्थेत वेदनेने किंचाळत ओरडत ठाण मांडून बसली होती. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना पहाटेच्या सुमारास घडली असून या हरिणीच्या पाठीमागे कुत्रे लागल्याने पळत असताना घटना घडल्याची प्राथमिक माहिती शिक्षक मोहन राठोड यांनी सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे. ही घटना पाहताच कुमठे तांड्यातील शिक्षक व त्याचे भाऊ व तेथील युवकांनी वेळेचे अवलंब न करता तिथेच असणाऱ्या एका पत्रकाराला याची माहिती दिली. यानंतर दक्षिणचे वन विभागातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून माहिती देतात वन विभागाची गाडी घटनास्थळी दाखल होऊन हरिणीला जखमी अवस्थेत रेस्क्यू करत उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. सर्वप्रथम जखमी अवस्थेत पाहणारे कुमठे तांड्यातील शिक्षक मोहन राठोडसह तांड्यातील युवकांचे, पत्रकाराचे तसेच सर्पमित्र राहुल शिंदे यांच्या टीमने जी तत्परता दाखवत या नरमादीला हरणीला जीवनदान दिल्याने या सर्वांचे सर्वत्र कौतुक होत असून विशेष करून वन विभागाच्या वतीने या सर्वांचे आभार मानण्यात आला आहे. वाढत्या उन्हाचा तडाखा लक्षात घेता वन्यजीवांसाठी पाणवठे तयार करण्याची गरज निर्माण झाली आहे. घटना कशी घडली आहे, काय म्हणाले मोहन राठोड प्रत्यक्षदर्शी, पहा.
हरिणचं पिल्लू म्हणजे हरिणच मला दिसले, पण त्याच्या पाठीमागं जे काही कुत्रे आहे ते पळत असताना शेतीला जे प्लॉटसाठी घातलेले कंपाऊंड आहे, तारेचे वॉल कंपाऊंड किंवा खांब, त्या खांबाला धडक मारून म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याला दोन्ही पाय जे आहे पाठीमागचे त्याला उचलता येईना, त्यामुळे ती जागीच त्या ठिकाणी उभी आहे. पण आम्ही जाऊन त्याला प्रयत्न केला की तिथनं उठवण्याचा, पण ती काय उठेना, तिथनं जागेवरनं हालेच ना. त्यामुळे आम्ही आमचे मित्र अर्जुन चव्हाण यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला, पण त्यांनी काही रिसीव्ह केलं नाही. म्हणून प्रत्यक्षात त्यांच्याकडे जाऊन त्यांना या ठिकाणी बोलून आणण्यात आलं आणि आपले जे काही प्राणीमित्र आहेत, जे रिसिव्ह टीम आहे, त्यांनाही कळवलेलं आहे. पण या भागामध्ये हरिण जे आहेत जास्त दिसतात, पण सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणीसाठी ते भटकंती त्यांना करावे लागते. त्यामुळे ह्या हरिणासाठी किंवा त्यांच्या पिल्लूसाठी ह्या वन विभागाने काहीतरी सुविधा या ठिकाणी कुमठे तांड्यातर्फे विनंती आहे की वन विभागाने त्यांच्याकडे लक्ष द्यावा. या ठिकाणी जवळजवळ मद्रेगाव आहे, सावतखेड आहे किंवा या ठिकाणी कारखाना जवळच आहे, तर या ठिकाणी हरिणाचा वावर जो आहे जास्तीत जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे जे काही वनमित्र आहे किंवा वन विभाग आहे या हरिणासाठी काही करता येईल का हे प्रयत्न करावा, ही कुमठे तांड्यातर्फे नम्र विनंती आहे.